नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा अपडेट व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे, कारण या अपडेट व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहोत आगामी 31 मे 2024मधील मुंबईमधील बोहनोली येथे होणाऱ्या बिनजोड शर्यतीच्या मैदानाचा. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नुकताच आता उन्हाळा संपत आला आहे आणि मुंबईमधील बिनजोड शर्यतीचा 2024चा सीझन पण आता संपत चाललेला आहे. हिवाळा आणि उन्हाळा मुंबईमध्ये आपण भरपूर बिनजोडचे शर्यतीचे मैदान पाहिले, परंतु पावसाळ्यामध्ये हे बिनजोडचे शर्यतीचे मैदान होऊ शकत नाही आणि मुंबईमधील जवळजवळ 90% नंदी पावसाळ्यामध्ये घाटावरती येतात, परंतु बिनजोडचे मैदान हे गाजणार आहे, कारण 31 मेला जे बिनजोड शर्यतीचे मैदान आहे त्यामध्ये घाटावरचे दोन नंदी मुंबईचे बिनजोडचे शर्यतीचे मैदान गाजवायला येणार आहेत आणि ते दोन नंदी म्हणजे कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण आणि रणजित सर निंबाळकर फलटण यांचा घरचा साज हिंद केसरी sarja आणि दुसा किंग सुंदर. हो मित्रांनो, sarja आणि सुंदर या दोन्ही नंदींची बोहनोली मैदानामध्ये बिनजोड शर्यतीचे नियोजन झालेलं आहे. या बोहनोलीच्या बिनजोड शर्यतीच्या मैदानामध्ये sarja दोन शर्यती करणार आहे, तर आपल्या दुसा किंग सुंदरची ही एक शर्यत जमलेली आहे. कोणत्या आहेत त्या शर्यती, त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वर्गीय रामदास शंकरशेठ पाटील कोहजगाव म्हणजेच सावकार ग्रुप कोहजगाव यांचा सध्या मुंबईमध्ये गाजत असलेला पब्लिकचा बेताज बादशाह भुंगा या नंदीची शर्यत आपल्या सर्वांच्या आवडत्या हिंद केसरी सर्जाबरोबर बोहनोली मैदानात दुपारी 1च्या आसपास संपन्न होणार आहे. मित्रांनो, ही शर्यत मैत्रीपूर्ण असून खूप प्रेक्षणीय होणार आहे, कारण दोन्ही नंदी मैदाने गाजवणार आहेत. तर आपण 31 मेच्या बोहनोली मैदानात सर्वात पहिली सर्जाची शर्यत पाहणार आहोत दुपारी 1च्या आसपास पब्लिक किंग भुंगा या बरोबर. त्याच मैदानात म्हणजे 31 मेला बोहनोलीच्याच मैदानात सर्जाची दुसरी एक बिनजोड शर्यत होणार आहे आणि ती शर्यत होणार आहे किशोर अनंता पाटील उर्फ तात्या बोहनोली यांचा पब्लिकचा बेताज बादशाह शंभू याच्याशी. म्हणजे मित्रांनो, sarja एक शर्यत भुंगा या नंदीशी करणार आहे, तर दुसरी शर्यत शंभू याच्याशी करणार आहे. दोन्ही शर्यत अतिशय रोमांचक आणि प्रेक्षणीय होणार आहेत. तसेच दुसा किंग जो सुंदर आहे, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आणि रणजित सर निंबाळकर फलटण यांचा मुंबई गाजवलेला दुसा किंग सुंदर याची एक शर्यत जमलेली आहे. ती शर्यत होणार आहे DSP ग्रुपचा सरपंच या नंदीबरोबर. मित्रांनो, आपल्याला सुंदर आणि DSP ग्रुपचा सरपंच या दोघांची शर्यत ही दुपारी 4च्या आसपास पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अनेक मुंबईमधील नामांकित नंदींच्या शर्यती होणार आहेत. लवकरच त्या शर्यतींची आपल्याला अपडेट मिळेल. तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा, नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.